नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी नवीन प्रकारची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही कधी बेसन पीठ कच्च्या पोळीवर किंवा चपातीवर टाकून पाहिलेली आहे का? नसेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की ही किती छान अशी ही रेसिपी होते, सगळ्यांना आवडणारी अशी आहे. त्यासाठी घ्यायचं आहे अंदाजे बेसन पीठ. इथे जवळजवळ मी एक वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. खूप घट्ट ठेवायचं नाही. हे पहा, याप्रमाणे असं मिश्रण पातळ करायचं आहे. यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं आहे. नंतर घालायचा आहे बारीक चिरलेला असा चुरगळून कांदा घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा पसरला जातो. त्यानंतर घालायची आहे आवडीनुसार कोथिंबीर. त्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला ठेचून घालायच्या आहेत. थोडासा लसूण पण घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचे आहे थोडेसे जिरे. हे आता ठेचून घ्यायचं आहे. इथे आता याप्रमाणे हे ठेचून झालेलं आहे. आता हे यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यामध्ये घालायची आहे हळद आणि थोडासा हिंग. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे पहा, याप्रमाणे मी हे केलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून थोडंसं पाणी घालते. हे पहा, याप्रमाणे आता हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक चपातीचा उंडा घ्यायचा आहे आणि मस्त अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपण जशी घडीची पोळी बनवतो तशीच ही पोळी बनवून घ्यायची आहे, किंवा प्लेन जरी घडी न करता प्लेन चपाती जरी तुम्ही केली तरी पण जमू शकतं. तर इथे मी घडीची पोळी बनवणार आहे. थोडीशी पातळ किंवा जाड केली तरी पण जमू शकतं. इथे आता ही पोळी लाटून झालेली आहे. तर तव्याला थोडंसं तेल मी लावून घेतलेलं आहे आणि ही चपाती आता यावर छान भाजून घ्यायची आहे. खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे सुरुवातीला. याप्रमाणे अशी ही फिरवून फिरवून खालची बाजू भाजून घ्यायची आहे. हे पहा, याप्रमाणे आता ही भाजली गेलेली आहे आणि आता ही पलटवून घ्यायची आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे.
आता ही पोळी पूर्ण अशी फुगलेली आहे आणि थोडीशी हवा आता ही जाऊन द्यायची आहे आणि आता यावर थोडंसं तेल लावायचं आहे. तर इथे आपल्याला बेसन पीठ हे यावर घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साह्याने अगदी कडेपर्यंत असं आपल्याला असा थर द्यायचा आहे आणि थोडंसं जास्त बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे चवदार असा हा पराठा तयार होतो. हे पहा याप्रमाणे. आता त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स असतील तर ते घालायचे आहे आणि त्यानंतर ओरिगॅनो थोडासा घालायचा आहे, म्हणजे टेस्टी असा हा पराठा तयार होतो. त्यानंतर आता हा पराठा असा उलटवून घ्यायचा आहे. गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आता पराठा उलटल्यानंतर साईडने तूप किंवा तेल सोडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा पराठा भाजला जातो. बेसन पीठसुद्धा कच्चे राहत नाही. आणि आता इथे मी गॅस हा फुल केलेला आहे आणि ही चपाती जी आहे ती अशी फिरवत राहायची आहे आणि थोडंसं असं प्रेस करायचं आहे उलटण्याने, म्हणजे व्यवस्थित असं पराठा भाजला जातो आणि मस्त असा तयार होतो. हे पहा याप्रमाणे असा पराठा फिरवून घ्यायचा आहे. आता इथे ही चपाती उलटवायची आहे आणि मस्त असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. हा तुम्ही या प्रकारेही खाऊ शकता. हे पहा एकदम मस्त असा झालेला आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि घरामध्ये जर चीज असेल तर थोडंसं चीज यावर किसून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. आता मी गरम तव्यावरच ही पोळी ठेवलेली आहे बरं का. हे पहा याप्रमाणे मी आता हे चीज असं किसून घेतलेलं आहे. आणि काय करायचं आहे, इकडची बाजू यावर अशी फोल्ड करायची आहे. हे पहा याप्रमाणे. आणि इकडची बाजू यावर अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा मस्त असा हा कुरकुरीत आणि खमंग आणि चविष्ट असा हा पराठा तयार झालेला आहे. हे पहा इथे आता दुसरा पराठासुद्धा मी तयार केलेला आहे, कारण एक तर लगेच संपूनच गेलेला आहे, त्याच्यामुळे दुसरासुद्धा मी इथे तयार केलेला आहे. आणि मस्त असं चीज हे किसून घालणार आहे. चीज नसेल तरी पण चालू शकतं, तुम्ही थोडासा बटरचा वापर केला किंवा तुपाचा वापर केला तरी पण खूप छान असा हा पराठा चवीला लागतो. आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. आता ज्यांना बेसन पोळी जमत नाही, ऑमलेट जमत नाही, त्यांनी या प्रकारे जरी हे ऑमलेट किंवा हा पराठा केला तरी पण चालू शकतं. हे पहा, एकदम कुरकुरीत असा हा पराठा तयार होतो. फक्त काय करायचं, गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे खमंग हे याप्रमाणे सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. आणि एक जो सुरुवातीला केलेला होता तो तर मुलांच्या पोटात पण गेला. तर तुम्ही या प्रकारे हा पराठा करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.